तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ब्रेड ऑफ लाईफ बोल फाऊंडेशन व संत जॉन युवक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं आणि जनकल्याण रक्त केंद्र नगर यांच्या सौजन्यानं एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. उपवास काळ हा मनपरिवर्तनाचा, सकारात्मक, सामाजिक व सत्कार्याचा पवित्र काळाचं औचित्य राखून समाजातील गरजू व गंभीर आजारांनी त्रस्त रुग्णांना या रक्तदानाच्या शिबिराद्वारे जीवन विस्तारित करण्याचा एक सामाजिक उपक्रम आयोजित केला गेला. संत जॉन चर्च भिंगारचे प्रमुख धर्मगुरू फादर विश्वास परेरा डॉन बॉस्को यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून या प्रार्थनेनं रक्तदानाच्या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी फादर विश्वास फरेरा यांनी परमेश्वराने मानवी जीवनात दिलेल्या रक्ताचा उपयोग रक्तदानाने करून गरजवंत रुग्णांना जीवनदान द्यावं हा संदेश या प्रसंगी दिला. या प्रसंगी फादर रिचर्ड डिसिल्वा डॉन बॉस्को सावेडी यांनी आपली उपस्थिती दर्शवून देवाने माणसाला दिलेल्या भरपूर रक्तदानाद्वारे मानवाने मानवासाठी जीवनदान द्यावं हा पवित्र हेतू संबोधित केला. फादर ब्लेज फर्नांडिस यांनी या प्रसंगी रुग्णांसाठी विशेष प्रार्थना करून रक्तदात्यांनी रक्तदानात मोठ्या संख्येने सहभाग द्यावा म्हणून आवाहन केलं. या प्रसंगी बोल फाउंडेशनचे संचालक अमित पाटोळे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रभावीपणे केलं. या रक्तदान रक्त रक्तदानाच्या शिबिराचा केंद्रबिंदू हा मानवधर्म आहे व तो आपण सर्वांनी जपला पाहिजे असं सचिव सौ शोभा पाटोळे यांनी प्रतिपादन केलं. जनकल्याण रक्त केंद्राचे डॉक्टर मडीकर व डॉक्टर झेंडे, त्याचप्रमाणे जनसंपर्क अधिकारी सोनाली खांडरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडलं. सर्व जाती धर्मातील युवकांनी मोठ्या संख्येनं रक्तदान शिबिरात भाग घेतला होता. एक्कावन्न रक्तदात्यांनी आपल्या स्वयंस्फूर्तीनं व उत्स्फूर्तपणे नावनोंदणी केली. यापैकी छत्तीस रक्तदाते रक्तदान करण्यास पात्र ठरले. यावेळी सर्व रक्तदात्यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, श्रीफळ देऊन गौरवण्यात आलं. बोल फाउंडेशनचे चेअरमन जोसेफ पाटोळे, सचिव शोभा पाटोळे, संचालक अमित पाटोळे व स्वयंसेवक नितीन पाटोळे, आरती नितीन पाटोळे, ॲडव्होकेट पिंटू पाटोळे, काजल पिंटू पाटोळे, अनिकेत पाटोळे, आदित्य पाटोळे, अंतोन पाटोळे, रुबेन मुदलियार यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या प्रसंगी संत जॉन युवक संघटनेतर्फे कुमारी सेरेना अनिल केबी हिने आपले मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी सरीना अनिल करुणाकरण बालन, संत जॉन चर्चची युथ प्रेसिडेंट. आज आमचे चर्चमध्ये बाउल फाउंडेशनतर्फे एक ब्लड डोनेशनचा कॅम्प होता. आज अ, आम्ही ब्ल सगळे आमचे जे युवक किंवा जे ज्यांना ब्लड देता येत होते त्यांनी ब्लड दिलं. आम्ही ब्ल बाउल फाउंडेशनचे लय आभारी मानतो. त्यासाठी आम्ही त्यांना thank you म्हणतो की त्यांनी आमच्यासाठी या अ, दिना जे आमचे लेंट सीझन चालू आहे त्यामध्ये त्यांनी आम्हाला स सहकार्य पण केलं आणि प्लस ब्लड पण द्यायला आम्हाला प्रोत्साहन केलं. त्यामध्ये thank you.
रक्तदान हे सर्व दानात सर्वश्रेष्ठ दान आणि मानव धर्म त्याचे पालन करीत असताना हे पुण्यकर्म व सहकार्य करण्याचे बोल फाऊंडेशन दरवर्षी आयोजन करते. या उपवास काळामध्ये, परिवर्तनाच्या काळामध्ये आपण काहीतरी चांगलं करावं, मानवजातीला मदत करावी की ज्याद्वारे आपलं इतरांना मदत होऊ शकते, ज्यांना रक्ताची गरज आहे त्यांना आम्ही रक्तदान करू शकतो. या भावनेने आज बोल फाउंडेशनने हा उपक्रम राबवलेला आहे. जनकल्याण रक्त केंद्र व संत जॉन युवक संघटना यांच्या सौजन्याने आज रक्तदान शिबिर हे मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडलं. धन्यवाद.
यांना करणं भाग आहे दोघांना, कारण ते सांगितलंय जितके तुम्ही तरुण जितके कार्यामध्ये मग्न राहतील तितकी चांगली प्रकृती तुम्हाला मिळेल. आपण आजारी का पडतो? आपण सर्व काम बंद करतो, आपलं शरीर आपण थकून टाकतो. म्हणून मी म्हणजे बऱ्याच वेळा गार्डनमध्ये काम करतो, आता कशाला या वयामध्ये अठ्ठावन्न वर्षामध्ये गार्डनमध्ये काम करायचं, ते जर केलं नाही तर मग मला पुन्हा डॉक्टरकडे जावं लागेल. आपण आपल्या स्वतःला गुंतवून घेतलं चांगल्या कार्यामध्ये का आपलं आरोग्य चांगलं राहतं. डॉक्टरांकडे यांच्याकडे जायची गरज नाही, मला रक्ताची गरजच नाही आहे. ओके, कारण रक्त सतत खेळवत राहतो, कारण आपण जर आपल्या शरीराला जर शिस्त लावली नाही तर मग मात्र आपण आजारी पडणार. मी सर्वांच्या वतीने बोल फाउंडेशनचे विशेष करून पाटोळे कुटुंबाचे अभिनंदन करतो, टाळ्या वाजवून. ओके, असेच स्वतःला गुंतवून ठेवा चांगल्या कार्यामध्ये, देव तुम्हाला भरपूर आशीर्वाद देईल. येणाऱ्या सर्व, अ, रक्तदान दात्यांना <clears throat> देवाने आशीर्वाद द्यावा, त्यांच्या कुटुंबांना त्यांनी चांगली प्रकृती, त्यांच्या लेकरांना जास्त करून आशीर्वाद द्यावा, कारण हे तुमचं रक्त देण्याचं एक कार्य, महान कार्य लक्षात ठेवा. आपण कोणातरी जीवनदान देतोय. कुठेतरी एखादी व्यक्ती ॲक्सिडेंटमध्ये जर सापडली आणि त्या ठिकाणी त्याला रक्ताची गरज असेल तर तुमचं रक्त त्यांना वाचवू शकतं. आणि म्हणून सर्वांचं बोल फाउंडेशनचं अभिनंदन, सर्व रक्तदात्यांचं अभिनंदन. आणि हा कार्यक्रम मी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी येत राहावं दोन वाजेपर्यंत आणि जास्तीत जास्त रक्त, अ, विशेष करून मी अभिनंदन करतो जनकल्याण, अ, रक्त केंद्राचं. दरवर्षीप्रमाणे तुम्ही आलेले आहात, तर तुमच्यासाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा बोल फाउंडेशन मनापासून अभिनंदन.
रक्तदान सर्वात उत्तम दान आहे. देवानं आम्हाला रक्त भरभरून दिलेलं आहे आणि ते देत जोपर्यंत आम्ही देत नाही तोपर्यंत आमच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ होत नाही, रक्त शुद्ध होत नाही. म्हणून आजच्या दिवशी हा कार्यक्रम करत असताना तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की रक्तदान करा, रक्त द्या, जीवन द्या.